माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील सीना नदीकाठी सकाळपासूनच पुन्हा पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुराचे केंद्र ठरलेले उंदरगाव येथील सीना नदीवरील माढा वैराग तुळजापूरला जोडणारा पूल पाण्याखाली गेला असून गावांमध्ये पुन्हा एकदा पाणी शिरवास सुरुवात झाली आहे. तालुक्यातील माढा वैराग तुळजापूर माढा बार्शी या मार्गावरील पूर्ण बंद वाहतूक बंद झाली असून बेंद ओढ्यावरील पूल पाण्याखाली गेल्याने माढा बार्शी वाहतूक बंद झाली आहे. सीना नदीवरील सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. कुर्डुवाडी बार्शी रस्त्यावरील रेधारा येथे सीना नदीला पूर आला आहे. नदीकाठच्या गावांचा संपर्क तोडण्यास सुरुवात झाली. सीना कोळेगाव धरणातून सोडलेले पाणी व माढा करमाळा बार्शी तालुक्यातील सीना नदीपाठच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे हा पूर आला आहे. पूर ओसरल्यावर सावरणाऱ्या सीना नदीकाठच्या ग्रामस्थांना पावसामुळे पुन्हा हैराण झाले असून काल रात्रीपासूनच तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. सगळीकडेच ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.